अध्याय चौथा, दत्तात्रयांच्या अवतार कथा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. त्रिमूर्ती दत्तात्रयांचा अवतार कसा झाला हे मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा संपूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते हे सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होती. नंतर त्यात हरण्य हिरण्यगर्भ निर्माण झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड असे म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन सृष्टी विभाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची आखणी विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतु आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तऋषीपैकी अत्रीची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या रूप लावण्याचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी देव, ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रीची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचना मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विनमुख करीत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. त्यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर आमचा स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात तिची सेवा चाकरी करीत राहावे लागेल. देवांचे हे गारणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रताचा भंग करून तिला पृथ्वीवरच ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्याचे सांगितले. मग सती अनुसयेने सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी भिक्षुकांचा वेश घेतला. मग ते तिघेजण अत्री ऋषीच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमात एकटीच होती. ते अनुसयाला हाक मारू लागले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुझ्या आश्रमात सतत अन्नदान चालू असते. अतिथी अभ्यागतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहेत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला अतिशय आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसावयास आसन दिले, त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्ष पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग ती हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे.
ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाट दिले, पाने मांडली व अन्न वाढण्यास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे, तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे, म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले ते कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील. आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल, विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळ मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग हातात तीर्थाचे भांडे घेऊन बाहेर आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ त्या तिघा भिक्षुकांच्या अंगावरती शिंपडले आणि काय आश्चर्य, त्या क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन सुंदर तेजस्वी बाळे बनली. ते पाहताच अनुसया क्षणभर घाबरली, आश्चर्यचकित झाली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीते गाऊ लागली. तीन बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची गरज नव्हती, तर त्यांना हवे होते आईचे दूध. त्यावेळी अनुसयेला वात्सल्याने पाणा फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलामुळे तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकाला पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. अत्रींनी त्या तीन बाळांना नमस्कार केला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महेश अत्रीपुढे प्रकट झाले. वर माग असे अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तर वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन आले आहेत, तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बाळरूपाने माझ्या आश्रमात राहिलात ना, तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. त्यांनी त्या दिवसापासून चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसयेने अनुज्ञा दिली आणि असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री अनुसयेचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार म्हणून त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आग्नेय व अत्री अनुसय देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रयांचा महाप्रभू हाच गुरु परंपरेने मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धयोगाने नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो सिद्धयोगाला म्हणाला, श्री दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सांगा. सिद्धयोगाने तथास्तु म्हटले. अशा प्रकारे दत्तात्रयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. त्या दिवशी दत्त जयंती असे म्हणतात. अशा प्रकारे श्री गुरुचरित्रामृतातील त्रयमूर्ती अवतार कथन नावाचा चौथा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणास्तु. श्री gurudev Datt. अध्याय पाचवा. श्री दत्तात्रयांचा श्रीपाद वल्लभ अवतार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धयोगी नामधारकाला दत्तात्रयांचा अवतार कथा सांगू लागले. आपल्या भक्तजनाचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्यलोकात अनेक अवतार धारण केले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, अरे नामधारका, लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णूंनी अंबीर ऋषींचा अवतार घेतला. त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी दत्तप्रभूने अनेक अवतार घेतले. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बौद्ध, कल्की असे श्री विष्णूचे दहा अवतार आहेत. संतजनाचे रक्षण व दुष्टजनांचे निर्दलन यांचा हेतूनी परमेश्वर नाना रूपाने अवतार घेतो. द्वापरयुग संपल्यावर कलियुग सुरू झाले. जगात अधर्म आणि अनाचार वाढला. ब्राह्मण आचारभ्रष्ट, विचारभ्रष्ट झाले. भगीरथाने आपल्या पूर्वजन्माच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली. त्याप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो. पिठापूर नावाच्या गावात आपाळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्यांच्या पत्नीचे नाव सुमती. ती मोठी सदाचारी व पतिव्रता होती. अतिथी अभ्यंगतानी ती मनोभावे सेवा करीत असे. दोघेही सत्वगुणी होते. ती श्री विष्णू दत्तावताराची उपासना आराधना करीत असे. एके दिवशी मध्यान्ह काळी श्री दत्तात्रेय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धाची सर्व तयारी झाली होती. श्राद्धासाठी बोलवलेले ब्राह्मण अद्याप आले नव्हते. दारी अतिथी आलेला पाहून हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील दत्तात्रयांनी तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेल्या दत्तात्रयांनी तिला म्हणाले, माग माते, जे इच्छिती, जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणीत असे. माते ती, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला हवे असेल ते माग. दत्तात्रयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणाला तेव्हा हे नाव सार्थ व्हावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र आहेत, परंतु ते जगले नाहीत. त्यातून दोन पुत्र वाचले आहेत, पण त्यातील एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. ते नसून असून नसल्यासारखे आहेत. पुत्राशिवाय जन्म व्यर्थ आहे, म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा. सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले दत्तप्रभू पुढील धर्मकार्यासाठी स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल, तुझ्या वंशाचा उद्धार करील, कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल. परंतु तुम्ही तो जे सांगेल त्याप्रमाणे करा, नाही तर तो तुमच्या जवळ राहणार नाही. तुमचे सगळे दैन्य दुःख तो नाहीसे करेल, असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथिरूपी दत्तात्रय अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला. काही कामासाठी बाहेर गेलेला अपाळ राजा घरी परत आला. सुमतीने त्याला सगळी हकीकत सांगितली. मध्यानकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही दत्तात्रयांनी सांगितले. त्याप्रमाणे माहूर, करवीर, पांचाळेश्वर या ठिकाणी दत्तात्रयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागवायचे येईल त्याला श्री दत्त प्रभू समजून भिक्षा घालावी असे त्यांनी सांगितले होते. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून अपाळ राजा अतिशय आनंदित झाला. तो सुमतीला म्हणाला, तू अगदी योग्य तेच केलेस. आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफळ पूर्ण झाले. माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते. हे सुमती, तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच तुला पुत्र होईल. पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली. नऊ मास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिनी भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूत झाली. तिला एक पुत्र झाला. त्याचे जातकर्म करण्यात आले. अपाळ राजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तविले. हा मुलगा दीक्षा करता सगत जगद्गुरु होईल त्याचे भविष्य सांगितले. भगवान दत्तात्रयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले. हे भगवान दत्तात्रयांचे असून लोक अवतारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे अपाळ राजा व सुमती यांना समजले. अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करीत होते. यथावकाश श्रीपाद सात वर्षाचा झाला. मग अपाळ राजाने त्याचे यथाशास्त्र मौजीबंधन केले. मुंज होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला. तो न्याय, मीमांसा, तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला. त्यावर तो भाष्य करू लागला. आचार धर्म, व्यवहार धर्म, प्रायश्चित्ते, वेदांत इत्यादीने ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला. श्रीपादांनी असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याचे थक्क झाले. त्यांच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद आता सोळा वर्षाचा झाला होता. माझ्या माता पित्यांनी श्रीपादाच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली. त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. मी तामसी ब्राह्म ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होय. माझे नावच श्री वल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले, परंतु तुला ज्ञानीपुत्र प्राप्त होईल, तो सांगेल तसे वागा हे दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले. त्या मुलाला शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा त्याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले, बाळा, तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती, पण आम्ही तुला अडवीत नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली. तेव्हा श्रीपाद तिला समजावीत म्हणाले, तुम्ही कसलीही काळजी करू नका, तुम्हाला हवे असेल ते मिळेल. मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूकडे अमृत दृष्टीने पाहिले आणि त्या क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे त्याप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्ती झाली. आंधळ्याला दृष्टी आली, पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादाच्या चरण कमलावर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो असे ते म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्र पौत्रासह सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल. तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल. तुम्ही आईवडिलांची सेवा करा. तुमची परमज्ञानी व्हाल. शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते आईवडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या, मी उत्तर दिशेला जात आहे. अनेक साधूजनांना मी दीक्षा देणार आहे. सर्वजण श्रीपादाच्या पाया पडले. श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी ते गुप्त झाले. ते गुप्तपणे काशी क्षेत्री निघून गेले. तेथून बद्रिकाश्रमात गेले. तेथे श्री नारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धारासाठी भूलोकी अवतार घेतलाय असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले. श्रोते हो, सिद्धयोग्यांनी सांगितलेली ही कथा ऐकून आनंदित झालेल्या नामधारकाने सिद्धयोग्यांना काय विचारले व सिद्धयोग्यांनी काय सांगितले ती कथा पुढील अध्यायात ऐका. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील श्रीपाद अवतार कथन नावाचा पाचवा अध्याय समाप्त. श्रीपाद श्री वल्लभ नर.